बाय बाय पिल्लू, बाय बाय, मी चालले आता.
तर आम्ही चाललोय आता सासरी. दुपारचे सकाळपासून आवरतोय पण ते आवरूनच होईना. आता बराच टाइम झाला. दुपारी काल जायचंच पण काल नाही गेलो. सुरेखा ताई म्हटले आपण उद्या जाऊ.
हा.
त्याच्यामुळे आता चाललोय.
काल अॅनिव्हर्सरी होती ना, म्हणून म्हणलं उद्या जाऊ.
हा काल त्यांची अॅनिव्हर्सरी होती आणि आता बराच टाइम झाला आणि संध्याकाळी जावळ काढायचंय. उद्या सवासणी पण घालतील तिथं. तर आता बाळ पहिल्यांदाच जाणार आहे आमच्या गावाकडच्या घरी आणि बाळाला तिथं कसं वाटतं आता तिथे गेलंच कळलं रात्रीचं काय करतं ते, कारण की नवीन ठिकाणी गेलं ना बाळ जरा रात्रीचं झोपत नाही आणि रात्री तिने काही एवढा वैताग नाही दिला आणि इथं तसे दररोज देत ती, म्हणजे वैताग नाही देत पण जागती आणि तिच्यासोबत कंटिन्यू खेळत राहावं लागतं.
आणि ती रेडी झालेली.
आणि जर तिच्यासोबत खेळलं नाही तर ती रडती. आता सुद्धा आमच्या बच्चा अशी अशी करेन आणि भुवया बघा किती लाल करून घेतले.
<laughs>
सगळे म्हणते हे काढा हे काढा, ते अशी करून घेते भुवया.
पिल्लू.
तुम्हाला दिसणार नाही पण लय लाल केलंय.
हा, दिसतंय ना मग लाल.
बोज करते, खूप बोज करते माझ्या पिल्लू, खूप बोज करते बाई.
आणि कॅमेरा चालू केल्यानंतर ती कोणाकडेच बघत नाही, फक्त कॅमेरा, फक्त कॅमेरा.
असे लांबून छान वाटतं.
तर फायनल सगळ्यांचं आवरून आता आम्ही निघालोय. बाळाला अशी घेणार आहे उचलून. घेते ना बाळाला तू घेते ना? आणि बॅग मध्ये भरलंय सामान, घेतलं का सगळं?
बाळाच सामानासाठी बॅग घेतली होती, माझं भरलं.
हा का? भरून टाक, भरून टाक.
तिथे सामान मी डायरेक्ट मोठी बॅग भरली त्याच्यामुळे.
हा ना? बबलू, बच्चू.
ओ बच्चा, चलो अभी.
अभी चलो जाएंगे घूमने को. ब्रुम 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 ब्रुम. फायनली निघाले सगळे आवरून सावरून. तसंच घे, तसंच घे, तसंच तसंच घे.
हा? पुढं जायचं, पुढं जायचं.
तर फायनली निघालोय आम्ही आता घरी आणि सुरेखाताई पण आलेली आहे आणि आज बच्चा मस्त खेळू राहिलाय.
बबूला आम्ही चार
आशू पाठी मागच बसली.
बाळ मागं असलं मला पुढे एकटं त्याच्यामुळे बसते आणि मला मांडीवर न घेतलं का जास्त मान हलती ना, त्याच्यामुळे लचकायची भीती वाटते.
आमच्या बाळाला अशा गप्पा माराव्या लागत्या.
मग सुरेखा ताईला म्हणलं तू घे मांडीवरती बाळ.
हा.
मी पण मागच बसले.
सुरेखा ताई बी लय हुशार.
माझं बाळ मागं असलं मी पुढे बसून काय करू?
सुरेखा मावशी बी लय हुशार म्हणा.
तर चला जाऊया आता घरी.
आणि आज आहे ना बाळाचं जावळ आहे आमचाच काढायचा. आता हे आज लास्ट केस आहे तिचे डोक्याला, मग नंतर दुसरे येणार.
दाखवून घ्या.
हे जावळ आमच्या बच्च्याचं.
आमच्या बाळाचं कसे केस झाले
आणि गाडी इतकी तापलेली ना, आता हो राहिली थंड थोडीशी, त्याच्यामुळे तिला गरमी झाली.
त्याच्यामुळे केस नका दाखवू, आमचे केस नका
आम्हाला गरमी झाली.
गरमी झाली बाबडूला. हो, माझी बबडूला छान आहे. आजीच्या गावाला चाललं, आजीच्या गावाला चाललं, मावशीकडून मावशीला घेऊन चाललं.
बच्चा सोबत आहे ना अशा गप्पा मारावं लागत, तेव्हा ती ना मस्त राहती.
आता शिकाली बाई.
तिला लय गप्पा लागत आहे.
आता शिकावा आली आम्हाला. ये बाई, तिला घामाला फार.
काढून टाकते अंगावर.
थांबा ना. पॅन्ट घालेल घालेल.
हा, पॅन्ट.
अगं बाया, कसं डुक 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 डुक.
त्याची गप्पा ऐकते का?
त्याची डुक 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 झालं.
काय पिल्ल्या, कुठे जायचं आपल्याला?
हा. आजी को जायचं ना आजी को.
मम्मा करता बघा ना बाई पिल्लू.
मावशी लागती.
होय पिल्ल्या.
मावशी लागती पिल्लूला. पिल्लू मावशीचं लाडकं झालं. हा, पिल्लू लय लाडकं झालं मावशीचं. मावशीला काम करून देत नाही, घेऊन बस म्हणतो.
तुझे बोलायला बोलायला बघते ती. त्याची बोलत.
घेऊन बस म्हणत. कशी घेऊन बसायचं? तुला बोलता येत नाही, नाही तर तू किती बोलला असता ग मावशी सोबत. कधी शिकत बोलायला आता?
लवकर बोलणार म्हणा मी.
हा. लवकर बोलशील, लय लवकर बोलायला शिकायचो. हा, मग आपण दोघे- मग मावशी लागते जोडी.
पिल्लू काय घेता येणार नाही आम्हाला.
ऊन लागत ना.
पिल्लूला मोठी जाती मावशीच घेऊन येणार बरोबर.
घेऊन
तू लेकराचा बाप झाला आता.
थांबा थांबा थांबा, अजून काही असं ना वेगळं काही.
चला चलो चलो चलो, आजीबाई जायचं ना आपल्याला. हं? आजीबाई जायचं.
अजून थोडं पुढं जा, म्हणजे नाही भिजणार. पुढं जा, पुढं भिजणार नाही मग. देवा.
हात बोल.
झोपली ना?
झोपली ना. हा, झोपली ती गाडी.
तरी घामोळे आले.
घामोळ्या गेल्या चांगल्या.
हटकून झोपली काय?
नाही, गाडीत झोपली ना आताच.
मस्त आनंदी आनंद सुखरूप राहावा आणि गोकुळ भरावा मस्त आमचं. सोनपापडी नाही ह्या. ए, सोनपापडी आणली होती ना थोडी द्यायला. कुठे ठेवली तुम्ही? फ्रीजवर, फ्रीजवर.
बरं, जाऊ चल.
चला मग.
चला, सोनपापडी खाल्ल्यासारखी.
हा, चला.
गार कोणती खोली जास्त?
जी लागेल ती घ्या.
तिथं हॉलमध्ये बसावं वाटत आहे.
इथंच बसा थोडं.
थोडं वेळ इथंच बस थोडं.
कूलर लावता येईल.
काय ना, आई नेट आणायचंच राहिलं खरं.
जाळे नाही आणली.
नेटची जाळी आणायचीच राहिली.
अरे अरे.
हा ना, या मासे लय वैताग देतील ना.
तुम्ही द्या ना.
ए हरू.
ती माशी ना.
अहो, ते
ती ना वर खडे वडली तोंडाला, गाल लाल करून घेते.
कसं डोळे नजर कोण माणसं आहे म्हणतो असते ना.
पाहते पाहिलं कशी? काय ना?
नवीन पाखरं आले इकडं.
लयच माश्या रे, माशानेच वैताग आला. तिची जाळी आणली असती ना जाळी. झटेच नसते.
मोळच आहे माझ्या.
मोळच आहे माशांचं. जाऊ दे, एकदाच्या बाहेर तरी जाऊ.
बाहेर नाही का ते तिचं?
नेट राहील, विसरलो आणायचं.
विसरलो ना.
कुठं राहिलं?
इथं सगळं मारलाच राहील. काय ना बाबडं? बाबा आला ना बाई, बाबा.
बाबा काय तो?
बाबा.
इकडे.
तिकडे तिकडे बाबा का बघ ना.
बाबा कुठे?
इकडे इकडे इकडे.
वर उचल, वर उचल, वर उचल.
ए पिल्लू, असं नाही अजून काही करायला येईना.
नवीन.
बोललो असं ते बोलशील तर खरं.
नवीन दिसते.
कुणाच्याच आहे त्या घरात? कोण आहे ना त्यांचं औषध आणतो.
ए पिल्लू, कोण आहे?
बाबा बघ, बाबा.
म्हणजे सोनोडा.
बाबा, चहा नको ठेवू बरं का. एवढं कोणा चहा घ्या ना. चहा करशाल नाही तर तिकडे.
काय आणतो मी गावातून, थांब, थांब.
काहीच नको आणू. आपलं आंब हे तिला तर प्यायचं नाही ना आंबट.
नाही?
आंबट कुठं पिते?
गावात काय आणतो दुसरं सांगा.
दुसरं आण तिला काय त्यांना.
हा, आणतो लगेच.
ते माशाचं आहे.
5 मिनिटं थांब ना, जातो लगेच.
बस बस.
बसा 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 खाना.
बाबा बोला ना परत, नुसते उभे राहिले मुक्यावानी.
काय बावली, हा?
काय बोलावं ते पोरांना?
सोनपापडी, सोनुली, हा?
इकडे बाबा इकडे.
तेजू बेटा.
मॅच आणावं लागत काय ना?
तिकडेच बघत
हा?
बघा ती बाबा का पण बाबा बोला ना.
बाबा काहीच म्हणते नाही. तुम्ही तोंड वाजते, ती तोंड वाजते. हा, पिल्लू, बाबाने दाढी केली बरं का बाई आज तू येणार म्हणून बाबाला वाटलं माझ्या नातीला जर घेतलं तर तू वचल.
तिकडे बाबा तिकडे, आजी तिकडे, आजी आजी.
आ, पिल्लू.
आजीला ओळखलं की नाही पिल्ले?
आजीला अजून काहीच नाही. आजीला विसरली.
मी आजी अजून पुढे आलीच नाही ना.
इथं मागच्या बाजूला
तुम्ही या इकडं, लगेच ओळखायला येते.
बरोबर आहे आता माश्या
ती ओळखली ती.
नाही जाती माशी औषध संपव. ह्यो दरवाजा बंद करायचा आणि इकडे काढून द्यायचा आणि खिडकी
पिल्लू पिल्लू पिल्लू. ए ए डबल बाबा आई बाय बाबा नाही अगं.
तुला मारा मारा औषध.
काय? कसं झालं? कसं झालं?
हा, बाबा आई कुठे आले?
पा पा तुम्ही पा.
हा, बघा आता बाबा.
तिला काय नाव बिव?
नाव ठेवायचे
तिचं नावच अजून ठेवलं नाही.
पण आपण काहीतरी म्हणत राहायचं तिला आपल्याला जे आवडतं.
काय म्हणतो?
मी तर काही बी सोनपापडी म्हणते, पिल्लू म्हणते, तेजू बेटा म्हणते, हं? आमची बाहुली म्हणते. मला युट्यूब मध्ये जे येईन ते मी बोलत राहते.
येईल घामन. काय रे बाबडा का कोण आहे तिकडं? बाबा आले ना.
हा.
इंजेक्शन घेतलं का? हा हो.
तुमच्या बाटल्या वरती उभं का
हिरवी दिसते आता.
आता काही दिसते बाहुली.
फ्रीज मध्ये.
काही ना काही नका ठेवू.
सर, नको, एवढ्या नको ठेवू.
अर्ध्या दोन
एखादी दोन ठेवू फक्त, बाकी तसंच राहू दे.
चाल ना पिल्लू, माझ्याकडे चाल ना. रुसली, चाल बेटा, अरे चाल.
आजी की जायचं.
तू करा देना काहीच होईना. आ कशी पाहती, कशी पाहत आ?
गाडीतून आले जरा
तिला मला वाटतं
बरं वाट राहील जरा.
हवा जास्त झाली.
ते बंद करू ना, खालचं वरच चालू आहे ना, ते बंद कर, ते खालचं बंद कर.
ए बर का, ते जास्त हवा लागू अशी अशी करू राहिली.
हा
खाल बस नाही, हे राहू द्या इकडचे उघडी.
एकच फॅन खालचा खालचा हे बंद करा, कूलरची द्या हवा. ती अशी अशी केस व्हायला लागली तिची,
बाबडे
हा.
त्याच्यामुळे ती अशी अशी करायला लागली. म्हणलं तिला हवा जास्तीच झाली. आता कर बरं, असं फिर
कसं वाटतं बाई?
काय पाहती ग?
बरं, असं फिर ना आता.
काय पाहती?
आता बघा बरं कशी बघते शांत.
तू बोल बर,
अश्विन बोल ग तू.
तू बोल बर.
तिला चक्कर येईल, त्याच्यामुळे ती नाही आता बोलणार थोड्या वेळ. बाबा बाबा.
हा जा.
उन्हाचं निघलो होतो ना आम्ही, गाडी गरम झाली.
ऊनच झालं गेले. भांग पाडते तिचं.
नाही,
नाही नाही, भांग पाडला.
आपण पुढं
मीच असं असं करतो, मग ती माझ्यासारखाच बांग झालाय तसं.
ताण बिन पोचले मस्त शांत.
बरोबर.
हातात घातलंय.
पायात घातलंय बाईच्या.
कोण म्हणलं ग मला तिच्या पायात नाही अजून. रुपा का ताई म्हणे म्हणलं घातलं असं ग मला काय इडू.
हे काय आहे बाय? हे बाय.
हा हे घातलंच पाहिजे. हे काय वाळे घातले.
केलं काय
चांदीचं मस्त आलेलं आहे.
हा?
इकडं
आलेलं हे चांगलंय, हेच घातलं पाहिजे.
चांदीचं आहे पण लगेच नाही घालते चांदीचं अजून सध्या.
इकडं पडलं,
हे गाडीत असन बघावं.
मग कसं पाहत
गाडीत पडलं.
हे असं का?
हे चमड्याचं.
चिप्पाय कसं चुटू चुटू काढीत आहे.
ते पाहायला
हे काय झालं होतं?
मच्छर.
ते मच्छर चावलं होतं.
अरे मच्छर कोणी आणलं
मग मच्छरचं काय?
का आणि इथं काहीतरी चावून गेलं तर लय ऊन.
नाही.
हा, इथं परत लाल झालं ते हात, परत आता नीट झाले.
हा मच्छर
काय झालं ग?
काय?
काय झालं सांग आता, काय झालं?
हा?
कस काय म्हणा बाबांना म्हणा, बरं वाटतंय का आता? हा
नुसतं माझ्याकच बघू राहील.
सोनड कुठं आलो आपण?
जा आजीच्या मांडीवर
कुठं आलो आपण?
जा आता आजी का जाय, आजी का जात आता, आजी का आजीची बा नंबर लागू लावा आता.
जा.
चल बाबा,
आता आजीचा नंबर लावा, मावशीचा आणि मम्मीचा झालाय, आता आजीचा नंबर लावा.
चल बेटा.
आज आजीची ड्युटी लावून देऊ आपण.
पाहते बाबा त्याला आजी असं ओळखूच नाही आली. झोपाते जसं ते पाखरू.
झोपा बिपा नाही भाऊ, ते असं
मग रे भाऊ.
ते काय
शांत.
ते गाडीला आहे ना,
काय ते बीव आधी काय रे भाऊ?
हा हा, घ्या, बांध बांध द्या
हा बीच आहे.
गाडीमुळे झालं तिला तस थोडं.
हे काढूनच घेतो बाबा, तुला गत गत झालं.
ते घ्या काढून, जाऊ द्या.
आजी शोन पापडी शकते, आईच्या पिल्लू शकते.
कवाची सोनी केली हो?
हा
हा बाबडे,
कवाची सोनी केली?
चहा थंड
नव्हतं पिले नाही एवढी.
ए पिल्लू, पिल्लू सुद्धा गरम होईल बाबा, गाडीत आणलं तरी.
घे सूर्य का धर.
बाई कशी वाटत तुला? हा
काहींना
डोळे बिळे गरम वाटत आहे.
ते आंबट नाही पेज.
चलो
आजी बाईला म्हणा आंघोळ घाला.
हा, आंघोळ घाला.
आंघोळ नाही घाली का?
आज आंघोळ नाही घातली.
झोपातून आणली तशीच उठून झोपलेली होती.
कशी करते, कशी करते पाहिली मम्मी का नाही बाबा.
आता नाही, आता मुंडन केलोच करू मस्त निवांत.
ए, आधी आंघोळ घालून घेऊ.
हा
नाही नाही, कटिंग केलं करायच्या.
नाही आता मग परत येतच होत.
मम्मी का जायचं बाला, मम्मी का जायचं,
कटिंग केल्यावर घालायची.
हा, केस बिस नाही.
मम्मा का तुझ्या माझ्या बाळ.
तुल्या.
आंटी का नानी काय म्हणायचं? आंटी म्हणायचं.
नाना नानी, नाना नानी झाले.
नाना नानी काय?
कशी कशी बघत बघ ना.
कशी पाहती बाई ना.
लाल लाल माणसाला जास्त बघते बरं का. लाल कलर आवडतो. चांगलं नजर धरते.
हा, लय नजर लागली ती पापणी खाली पाडी पण.
लय रडत होती पण.
आणि सोनू आलेली रुपाची सोनू. सोनू कशी काय दीदी?
बाळ कसं आहे मामा?
बाळाला घ्यायचं का मांडीवर तुझ्या?
होती बरं का लहानपणी.
हा?
खाली टाकव थोडं.
कवळी काकडी. आता कशी हसते?
आता तशी आजी संग गप्पा आणायला.
आता कशी बघती, मुकाऱ्या देती बाई, पण बोलता येत नाही अजून, बारीक जीव आहे ना बाबा. अगो बोयो बोयो.
आणि त्यांनी खाली ठेवलं होतं, कशी म्हणते घ्या.
खाली झोप आता. हा.
हा.
अगो बाई, कसं बोलको वाचतो काय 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 बोलता नाही येत. अगो बोय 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 बोय, लय शहाण. हरणावानी डोळे पाय कसं लावून धरतोय पिल्लू. हा? जसं हरण हरण आहे, जशी हरण. हा?
पिल्ले कुठे आलो रे?
पप्पा.
कुठे आलो आपण? हा?
काय तुझ्याकडे पाहते बरोबर.
कुठे आहे आपण? आपण तर फार आलो इकडं बागात लिंबुनीच्या.
लिंबूचं बाग असं कुठं आहे? जांभळच नाही ती बाईची झोपच झाली नाही काय?
दिवसभर
झोपतच होती ना.
अहो, दिवसभर झोपण आणि रात्रीची 2 वाजेपर्यंत जागर.
आता तिथं झोपेल.
तिथून पुढं झोपत.
हा, अशी ड्युटी आहे तिची.
आता अशा सून असते का गं?
या टायमाला सून आळ्या बिळ्या झोपत राहते, आज तरी जागी आहे थोडी.
बरंच तिला आंघोळ घालावं.
आज ती मध्ये गाडी उतर, गाडी मध्ये.
बरंच आंघोळ घाल.